नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. थंडीला सुरुवात झाली आहे आणि थंडीमध्ये बऱ्यापैकी पौष्टिक असे लाडू खाल्ले जातात. तर आज मी तुम्हाला नागलीच्या पिठापासून लाडू कसे बनवायचे ते दाखवणार आहे. आपली सबस्क्रायबर फॅमिली पुष्पा म्हात्रे ह्यांनी सांगितलेलं आहे की नागलीच्या लाडूची रेसिपी दाखवा. तर आज जे मी लाडूची रेसिपी दाखवते कुठलेही गूळ साखर न वापरता आपण आज पौष्टिक लाडू असे बनवणार. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर लाडू बनवण्यासाठी मी जे साहित्य घेतलं ते अगदी मोजकं साहित्य आहे, जास्त आपल्याला साहित्य इथे काही लागणार नाही, पण लाडू आहेत ना एकदम टेस्टी होतात. तर आता इथे मी नागलीचं पीठ घेतलेलं आहे. सर्वात महत्त्वाचं तर मी हे रेडीमेड नागलीचं पीठ घेतलं आहे. तुम्ही नागली आणून थोडीशी भाजून त्याचं मिक्सरला किंवा गिरणीमध्ये जाऊन दळू शकता. तर आता प्रमाण म्हटलं तर सगळ्यात महत्त्वाचं आहे, 2 कपाच्या मापाने मी हे नागलीचं पीठ घेतलं आहे. तर त्याच मापाने 1 कप एवढे मी हे खजूर घेतले आहेत. खजूर म्हटलं तर ह्यातल्या सर्व ह्या बिया आहेत ह्या काढून घेतलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मी इथे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. ड्रायफ्रूट्स म्हटलं तर काजू आणि बदाम हे आपण आपल्या आवश्यकतेनुसार इथे घेऊ शकता. त्याचप्रमाणे इथे घेतले आहे थंडीमध्ये खास आवर्जून खाल्ले जाणारे तीळ. तीळ म्हटलं तर हे जवळजवळ 4 चमचे मी इथे तीळ घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे मी मनुका घेतलेत पिवळ्या, ह्यासुद्धा आपल्या आवडीनुसार आपण घालू शकता. तर इथे एक मी पॅन घेतला आहे. पॅनमध्ये मी सर्व हे पीठ आहे हे घालून घेते. नागलीचं पीठ आहे ना आपल्याला अगदी लो गॅसवर 2 मिनिटांसाठी हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं परतवून घ्यायचं आहे. जेवढं तुम्ही हे पीठ आहे ना हे कोरडं भाजेल तेवढंच चांगलं. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची म्हटलं तर तुम्ही जर का नागली दुकानातनं आणली आणि जर का ती तुम्हाला मिक्सरला दळायची असेल तर तुम्ही एकदम आपल्याला हिची ना पावडर बनवायची, खूप जाडसर वगैरे अशी ते पावडर दळायची. जसं आपण गव्हाचं पीठ कसं दळतो त्याच पद्धतीने इथे आपल्याला नागली दळून घ्यायची आहे. तुम्ही जर का गिरणीमध्ये दळली तर गिरणीमध्ये सुद्धा त्याच पद्धतीने दळून घ्यायचे. आता इथे ना मी जवळजवळ 1-2 मिनिटांसाठी कोरडं पीठ आहे हे भाजून घेतलं आहे. आता इथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे. आता तुपाचं माप म्हटलं तर आपण जवळजवळ 2 कप आपण पीठ घेतलं होतं, तर आपल्याला इथे ना जवळजवळ अर्धा कपाचा तुपाचा वापर करायचा आहे. त्यासाठी मी इथे गाईचं तूप घेतलेलं आहे आणि आता सर्वप्रथम इथे 2 चमचे मी तूप घालून घेते. तर तूप घातल्यानंतर इथे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे पीठ आहे ना थोडं थोडं करून आता तुपामध्ये हे भाजून घ्यायचं आहे. आता तुपाचं प्रमाण म्हटलं तर तुम्हाला मी अगोदरच सांगितलं आहे का फक्त इथे आपल्याला अर्धा कप तूप जास्त लागणार नाही आहे. आणि हे तूप घालताना सुद्धा आपल्याला एकदम घालायचं नाही आहे, अगदी 2-2 चमचे असं मध्ये मध्ये घालून आपल्याला हे पीठ आहे हे भाजून घ्यायचं आहे. आता हे पीठ आहे ना सर्वात भाजणं हेच महत्त्वाचं आहे, जेणेकरून जेवढा हे आपण नागलीचं पीठ आहे तेवढं भाजेल ना तेवढं एकदम टेस्टी बनतं. त्याचप्रमाणे जेवढा ह्यातला पिठाचा कच्चापणा आहे ना तो सगळा निघून जातो. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ आहे हे आपल्याला भाजून घ्यायचं आहे.
आता इथे मी थोडंसं भाजून घेतलं आणि त्यानंतर पुन्हा इथे 2 चमचे मी तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्यानंतर पुन्हा आपण इथे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण थोडं थोडं तुपाचा वापर करून हे पीठ आहे हे भाजून घेऊया. आणि बऱ्यापैकी हे तूप आहे ना, आपण तुपामध्ये पीठ भाजलं ना का ह्याला ना पिठाला बऱ्यापैकी तूप सुटतं, इथपर्यंत आपल्याला व्यवस्थित हे पीठ आहे हे भाजून घ्या. 2 मिनटं पुन्हा हे मी पीठ आहे हे भाजून घेतलं आहे. तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की ह्या पिठाचा म्हणजेच जे आपण नागलीचं पीठ घेतलं आहे, ह्या नागलीच्या पिठामध्ये केवढं भरपूर सारं असं जीवनसत्व असतं. कारण नागलीचे जेवढे लाडू खाईल तेवढे पौष्टिक आहेत. त्याचप्रमाणे ज्या लोकांना कोलेस्ट्रॉल असेल त्यांच्यासाठी हे लाडू आहेत ना हे खूप पौष्टिक मानले जातात. आणि ह्या लाडूमध्ये ना भरपूर असं कॅल्शियम आहे, त्याचप्रमाणे प्रोटीन्स आहेत, फायबर आहे. त्यामुळे ना अशा पद्धतीने जे आपण लाडू बनवतो, आता लहानापासून मोठ्यापर्यंत हे लाडू आहेत ना आवडीने खातील, म्हणून ह्याच्यामध्ये भरपूर कॅल्शियम वगैरे असल्याकारणाने हे लाडू आहेत ना हे थंडीमध्ये आवर्जून दिले पाहिजे. त्याचप्रमाणे ज्या लोकांना ना शुगर असेल तर शुगरसाठी सुद्धा हे नागलीचं पीठ आहे हे खूप चांगलं असतं. म्हणजे नागलीचं कुठलीही तुम्ही पदार्थ बनवला तर ते अति उत्तमच आहे. बघू शकता हे मी तूप आहे जवळजवळ 4 चमचे टाकले आणि 4 चमच्यानंतर हे पीठ आहे मी बऱ्यापैकी हे भाजून घेतले. हे गुठळ्या आहेत ते आपण पीठ असं भाजत असताना ह्या गुठळ्या आहेत ह्या फोडत जायच्या आणि अशा पद्धतीने आपण हे पीठ आहे हे भाजून घ्यायचं. आत्ताच मी आपल्या चॅनलवर मखानीचे लाडू कसे बनवायचे तो सुद्धा व्हिडिओ अपलोड केला आहे. कोणी जर का बघितला नसेल तर नक्कीच तो व्हिडिओसुद्धा बघा. जर कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. म्हणजे आपल्या चॅनलवर खूप छान छान मी व्हिडिओ अपलोड केले आहेत ते तुम्हाला बघायला मिळतील. आणि बाजूला एक बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा मी माझा व्हिडिओ अपलोड करते ना त्यावेळेस तुम्हाला तो सर्वप्रथम बघायला मिळेल. पुन्हा मी जवळजवळ 2 चमचे तूप घालते आणि तूप घातल्यानंतर पुन्हा आपण अशा पद्धतीनेच आपण पीठ आहे हे भाजून घेऊया. मंद आचेवर आपल्याला हे पीठ आहे हे भाजून घ्यायचं आहे. इथे ना कुठलीही म्हणजे मोठ्या शेगडीवर हे पीठ आहे हे भाजून घ्यायचं नाही, एकदम मंद आचेवर जेवढी तुम्ही प्रोसिजर करतील तेवढीच चांगली. आणि तेवढं या पिठाला ना तूप सुटतं. जवळजवळ 10 ते 12 मिनिटांपेक्षा जास्त झाले असतील एवढं मंद आचेवर मी हे पीठ आहे हे भाजून घेतलं आहे. आणि स्टार्टिंगला काय होतं माहिती आहे, ज्यावेळेस आपण तूप टाकत जातो ना त्यावेळेस ना गुठळ्या तर होतात, पण त्याचप्रमाणे ना हे पीठ भाजायला थोडं जडसर लागतं. आणि ज्यावेळेस आपण तूप थोडं थोडं टाकून आपण व्यवस्थित पीठ भाजल्यानंतर हे पीठ आहे हे बऱ्यापैकी लूज होतं आणि त्याच्यानंतर ना हे मस्त असं भाजलं जातं. आणि बघू शकता आता बऱ्यापैकी भाजल्यानंतर ह्याला ना तूप सुटलेलं आहे, इथपर्यंत मी व्यवस्थित भाजून घेतलं. आता हे पीठ आहे हे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ह्याचा थोडासा ना कलर चेंज होतो इथपर्यंत आपण भाजून घ्यायचं. पीठ आहे हे मी काढून घेतलं आणि त्याच पॅनमध्ये मी
1 चमचा तूप घातलेला आहे.
आता तुपावर आपल्याला हा जेवढा आपण खजूर घेतलेला आहे तेवढा सर्व आपल्याला भाजून घ्यायचा आहे. म्हणजे 1-2 मिनिटासाठी हे तुपावर परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून हा खजूर आहे ना खूप छान परतला जातो, त्याचप्रमाणे असा नरम पडतो. म्हणून आपल्याला हा खजूर आहे हा भाजून घ्यायचा आहे. आता खजूर म्हटलं तर बऱ्याच जणांना माहिती असेल खजूर हा बाळंतीण बाईंसाठी खास दिला जातो.
म्हणजे ज्या लोकांना आयर्न कमी असेल ना त्यांच्यासाठी हा खजूर आवश्यक आहे खाण्यासाठी, म्हणून खास आज आपण खजूरपासून लाडू बनवणार आहोत. म्हणजे इथे ना आपण कुठलाही गूळ किंवा साखर वगैरे वापरून लाडू बनवणार, तर हे सर्व जे लाडू बनवणार ते आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे खजूर. आणि खजूरचं प्रमाण म्हटलं तर मी खजूर जवळजवळ 50 ग्रॅम इतका हा खजूर घेतला आहे. आता खजूर म्हटलं तर तुम्ही इथे 2-3 प्रकारचे खजूर येतात, काळा खजूर येतो, पिवळा खजूर येतो, त्याचप्रमाणे एक मोठा असा वेगळा असा खजूर येतो. तुम्ही ह्यातला कुठलाही खजूरचा वापर करू शकता. आता हा खजूर आहे ना हा थोडासा नरम होईपर्यंत आपल्याला हा परतवून घ्यायचा आहे. इथे ना 1 ते 2 मिनिटातच हा खजूर आहे हा मस्त असा भाजला जातो आणि हा बघा अशा पद्धतीने हा नरम होतो. एवढा हा नरम झाला आणि आता मी हा एका प्लेटमध्ये काढून घेते. आता जेवढे आपण जिन्नस भाजणार ना ते सर्व आपल्याला वेगवेगळ्या प्लेटमध्ये काढून ठेवायचे आहेत. तर त्याच पॅनमध्ये मी तूप वगैरे काही इथे घातलेलं नाही आहे, तीळ घालते जे आपण घेतले होते ते सर्व भाजून घ्यायचे आहेत, कारण थोडंसं ना पॅनला तूप आहे त्या तुपात आपल्याला हे तीळ आहेत हे परतवून घ्यायचे आहेत. आता एखाद 2 मिनिटासाठी मीडियम शेगडीवर आपल्याला तीळ आहेत ते भाजून घ्यायचे, जास्त तीळसुद्धा आपल्याला भाजायचे नाही आहेत. तीळ म्हटलं तर तुम्हाला बऱ्याच जणांना माहिती असेल की भरपूर असं तिळामध्ये कॅल्शियम असतं. ज्या लोकांना गुडघ्यांचा वगैरे त्रास असेल तर त्यांनी आवर्जून हे तीळ आहेत हे डॉक्टर खायला देतात. तुम्ही ना बऱ्यापैकी जर का गुगलवर सर्च केलं तर तुम्हाला सर्व आपण जेवढं साहित्य घालतो नेहमीप्रमाणे तेवढं सर्व साहित्याची माहिती मिळते, म्हणजे कशासाठी उपयोग होतो, त्या तिळामध्ये काय असतं, हे सर्व गोष्टी माहिती मिळतात. आता बघू शकता हे तिळाचा थोडासा कलर आहे हा चेंज झालेला आहे. आता हे तीळ सुद्धा मस्त भाजून घेतले, आता हे सुद्धा आपण काढून घेऊ. त्याच पॅनमध्ये आपण काजू आणि बदाम घेतलेले आहे ते भाजून घेऊया. आता काजू आणि बदामचं प्रमाण जे मी घेतलेलं आहे ते खूप घेतले नाही आहे, थोडेफार जेवढे तुम्हाला लागतील तेवढे तुम्ही घातले तरीसुद्धा चालतील. आता मी थोडेसे असे भाजून घेते. काजू आणि बदाम आहेत हे सुद्धा मी भाजून घेतलेले आहेत. आता मी गॅस बंद करते आणि हे साहित्य आहे हे सर्व आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे सर्व साहित्य आपण थंड करून घेतले आहे. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे हे मी जे आपण द्राक्ष घेतले होते, म्हणजेच आपण मनुका ज्या घेतल्या होत्या पिवळ्या, त्याला ना अशा प्रकारे मी मध्ये ना अशा कट करून घेतल्यात उभ्या आहे बघा, दिसतात का तुम्हाला? हे बघा अशा पद्धतीने अशा आपण उभ्या उभ्या अशा कात्रीने सर्व कट करून घेतल्यात. पुढे जाऊन नंतर मी सांगतेच का कट करून घेतल्या त्या. त्याचप्रमाणे हे ड्रायफ्रूट्स आहेत. आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ह्याची जाडसर अशी पावडर बनवून घेणार आहे. तर त्यासाठी आपण मिक्सरचं भांडं घेतलं आणि त्याच्यामध्ये आपण हे सर्व ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण घालून घेऊया. आता इथे ना मी काजू बदाम वापरले, तुम्ही ते जास्त ड्रायफ्रूट्स म्हणजे कुठलेही ड्रायफ्रूटचा वापर इथे करू शकता. आता हे ड्रायफ्रूटची मी पावडर बनवून घेतली आहे. आता ह्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे तर खजूर घ्यायचा आहे. आता इथे ना हे मिक्सरचं भांडं थोडं लहान आहे, ह्याच्यापेक्षा तुमच्याकडे मोठं असेल तर मोठ्यामध्ये सुद्धा तुम्ही वापर करू शकता. पण इथे मी काय करणार आहे, ह्यातला मी अर्धा खजूर घालणार.
आणि त्याचप्रमाणे ह्यातलं मी अर्ध नागलीचं पीठ आहे ते मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. आणि त्यानंतर आपण मी अर्ध अर्ध असे दोन वेळा मिक्सर लावून घेणार आहे. आणि दोन वेळा अशा पद्धतीने आपल्याला मिक्सरला हे याची बारीक असं मागे पुढे बटन करून आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता पहिल्यांदा मी मिक्सर फिरवला आणि आपण जे खजूर आहे आणि पीठ हे सर्व आणि ड्रायफ्रूट्स हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेतलं, मागे पुढे बटन केलं आणि त्यानंतर याची पावडर करून घेतली. आणि सेकंड टाईम पुन्हा मी ह्याच्यामध्ये आपण जेवढं पीठ आणि जेवढे खजूर होते तेवढे सर्व घालून हे मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. आता तुम्ही म्हणतील की हे एकदम मी का फिरवलं, तर कारण काय होतं तर खजूर आणि हे आपण नागलीचं पीठ आहे ना हे एकत्र मिक्सरला फिरवल्यामुळे ना ते पीठ आहे हे एकजीव होतं आणि त्यामुळे लाडू आहेत ना मस्त असे वळले जातात. त्याचप्रमाणे खजूर व्यवस्थित असा पिठामध्ये मिक्स होतो, बारीक असा होऊन जातो आणि टेस्टी असे हे लाडू लागतात. आता हे सर्व मी हे फिरवून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये सर्व काढून घेतलं. तर ह्यामध्ये आपल्याला वेलची पावडर 1 चमचा घालायचा आहे. आता इथे मी वेलची पावडरचा उपयोग केला आहे. तुम्ही इथे वेलची पावडर किंवा जायफळ घालू शकता, नुसतं जायफळ घाला किंवा वेलची पावडर घाला किंवा नाही घातलं तरीसुद्धा चालेल. त्याचप्रमाणे इथे जे आपण तीळ भाजले होते ते सर्व इथे घालून घ्यायचे आहेत. हे सर्व प्रमाण जेवढं मी दिलं ना तेवढं सर्व डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असते, तुम्ही ते सुद्धा बघायला विसरू नका. त्याचप्रमाणे इथे तुम्ही तिळाचा जो मी वापर केला तुम्ही ते कमी जास्त करू शकता, पण तीळ जेवढे खाईल तेवढे थंडीमध्ये चांगले असतात, त्याच्यामुळे मी इथे तिळाचा वापर केला आहे. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सर्व व्यवस्थित एकजीव झालं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व व्यवस्थित मी एकजीव करून घेतलेले आहे. आता आपल्याला इथे लाडू वाळून घ्यायचे आहेत. लाडू म्हटलं तर तुम्ही जसे तुम्हाला लहान मोठे साईज जशी जेवढी पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही इथे लाडू वाळू शकता. तूप कमी प्रमाणात हे तुपामध्ये हे लाडू बनले जातात. आता लाडू वळायचे तर लगेच वाळले जातात, हे बघा अशा पद्धतीने, कारण आपण मिक्सरला खजूर आणि पीठ आहे हे मस्त मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. मागे पुढं बटन करायचं, त्याच्यानंतर पुन्हा आपण एकवर ठेवून असं व्यवस्थित हे मिक्सरला फिरवून घेतलं ना का लाडू असे खूप छान वळले जातात. हे बघा आता इथे बघू शकता एकदम मस्त असा हा लाडू आहे, हा रेडी झालेला आहे. लाडू वाळल्यानंतर आपण हातावर असा फिरवून घ्यायचा, जेणेकरून ह्याला बऱ्यापैकी तूप सुटतं. असा लाडू आहे बघा, अशा पद्धतीने मी गोल गोल फिरवून घेते आणि बऱ्यापैकी ह्याला तूप सुटलेलं आहे. इतका हा छान लाडू रेडी होतो. जेवढा तुम्ही फिरवतील ना हातावर लाडू तेवढा ह्याला तूप सुटते, कारण आपल्या हाताची उष्णता असते ना त्याच्यामुळे ना ह्याला बऱ्यापैकी तूप सुटतं. आता मी ना अगोदर तुम्हाला सांगितलं होतं की ह्या मनुका आहेत ह्या सर्व मी कट केल्या आहेत. त्या कट का केल्या तर ह्या मी कट केल्यानंतर ना ह्या लाडूला मस्त अशा चिकटल्या जातात, म्हणून त्यासाठी अशा मध्ये मी कट करून घेतल्या, जेणेकरून दिसायलासुद्धा खूप छान वाटतं. आणि त्यानंतर आपण मनुका लावल्यानंतर इथे पुन्हा आपण हा लाडू आहे अशा पद्धतीने हा फिरवून घ्यायचा आहे. हे बघा, आणि इतका सुंदर असा हा लाडू रेडी झाला आहे. आता बाकीचे सुद्धा आपण अशा पद्धतीनेच लाडू बनवून घेऊया. थोडासा असा हाताने असा प्रेस करायचा. आता जेवढी साईज मला पाहिजे त्या पद्धतीने मी लहान मोठे जेवढे पाहिजे त्या पद्धतीने मी हे लाडू आहेत हे सर्व बनवून घेते.
सर्व लाडू आहेत हे बनवून घेतलेत. बघू शकता इतके सुंदर असे हे लाडू झाले, चवीला अप्रतिम असे लागतात. आता मनुका मी तुम्हाला ज्या दाखवते बघा, अशा पद्धतीने मी दोन साईडला दोन अशा ह्या मनुका लावून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जसं लावायचं असेल तुम्ही तशा पद्धतीने लावू शकता, पण दिसायला खूप छान वाटतं. 20 लाडू हे रेडी होतात. आता लहान मोठी साईज ही तुमच्यावर आहे, पण बघू शकता एवढ्या साईजचे हे मी लाडू बनवून घेतले. 2 कपाच्या मापाने झालेले आहेत आणि चवीला अप्रतिम असे आहेत. लहानापासून मोठ्यांना आवडेल असे हे नागलीचे लाडू आहेत, हे रेडी होतात. आपल्या सबस्क्रायबर फॅमिली पुष्पा म्हात्रे ह्या खूप जुन्या फॅमिली मेंबर्स आहेत. जेव्हापासून मी चॅनल माझं मी अपलोड केलं आहे तेव्हापासून त्या व्हिडिओ बघतात आणि नेहमी त्यांच्या कमेंट देखील असतात. आणि त्यांना कधी काय वाटलं नाही एखादी रेसिपी बनवायची इच्छा असेल तर त्या नक्कीच मला कमेंट करून सांगतात की अशा अशा पद्धतीने रेसिपी बनवा.
मनपूर्वक धन्यवाद ताई, असाच सपोर्ट तुमचा कायम असू द्या.
आता मी तुम्हाला एक लाडू आहे ह्यातला तोडून दाखवते. इतका सुंदर असा हा लाडू आहे, हा रेडी होतो. बघू शकता. आणि तीळ घातले, तिळामुळे दिसायला सुद्धा खूप छान वाटतात. आणि लाडूचं जे प्रमाण आहे ते परफेक्ट ठेवा, म्हणजे लाडू खूप छान वळले जातील. अगर तुम्हाला लाडूवाला काही त्रास झाला तर मी तुम्हाला सांगते की हे मिक्सरला आहे, पुन्हा थोडंसं पीठ आहे हे फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर लाडू वळून घ्यायचे. पण असा काही प्रॉब्लेम येत नाही, व्यवस्थित लाडू हे वळले जातात. नागलीचं पीठ कसं भाजायचं ते सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व स्टेप बाय स्टेप सगळं सांगितलं आहे. अशा पद्धतीने नक्कीच लाडू करून बघा. आणि हे लाडू आहेत ना खूप गोडसर वगैरे होत नाही, त्यामुळे शुगरवाले जे लोकं असतात ना त्यांना हे आवर्जून अशा पद्धतीने लाडू बनवून द्या, खूप छान. त्याचप्रमाणे जर कोणी चॅनल नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा गूळ आणि साखर न वापरता नागलीचे लाडू कसे बनवायचे ते माहिती मिळेल. आणि एक लाईक देखील करा आणि लाईकच्या बाजूला हाईपचं बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.